सेवानिवृत्त महानगरपालिका अधिकारी सय्यद हाफिजुद्दीन सय्यद राजा निवडणूक रिंगणात, अपक्ष उमेदवारीमुळे प्रभागात खळबळ.
Youth Media Marathi, brought to you by United City Hospital, Ahilyanagar.
Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापत असतानाच एक वेगळी आणि लक्षवेधी उमेदवारी समोर आली आहे. महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी सय्यद हाफिजुद्दीन सय्यद राजा यांनी थेट निवडणूक रिंगणात उतरून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्यांनी OBC पुरुष प्रवर्गातून अपक्ष उमेदवारी दाखल केली असून त्यांना शिट्टी हे निवडणूक चिन्ह आणि अनुक्रमांक 6 मिळाला आहे. प्रशासकीय सेवेत अनेक वर्षांचा अनुभव घेतलेल्या सय्यद हाफिजुद्दीन सय्यद राजा यांनी महानगरपालिकेतील कामकाज अगदी जवळून पाहिले आहे. नागरिकांच्या दैनंदिन समस्या, फायलींमधील अडथळे, अपूर्ण कामे आणि व्यवस्थेतील त्रुटी यांची त्यांना चांगली जाण असल्यामुळेच त्यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरायचा निर्णय घेतल्याचे ते सांगतात. कार्यालयात बसून जे प्रश्न पाहिले ते आता लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्यक्ष सोडवायचे आहेत, अशी त्यांची भूमिका आहे. पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, रस्ते, नागरी सुविधा तसेच सामान्य नागरिकांचे प्रलंबित प्रश्न तातडीने मार्गी लावणे हे त्यांच्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे आहेत. अपक्ष उमेदवार म्हणून कोणत्याही राजकीय दबावाशिवाय पारदर्शक आणि जबाबदार कारभार देण्याचा त्यांचा दावा आहे. सेवानिवृत्त अधिकाऱ्याची ही उमेदवारी असल्याने सुजाण मतदारांमध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याची चर्चा आहे. अनुभव, प्रामाणिकपणा आणि प्रशासकीय शिस्त या जोरावर ते निवडणुकीत कितपत प्रभाव पाडतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आगामी मतदानात शिट्टी चिन्हासमोरील बटन दाबून संधी द्यावी, असे आवाहन सय्यद हाफिजुद्दीन सय्यद राजा यांनी मतदारांना केले आहे.